अ, नमस्ते, मी संतोष सूर्यभान उंबरकर, राहणार उंबरी बाळापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर अ, मी साधारण अ, वीस वर्षापासून अ, गाई पाळतोय. तर अ, साधारण दहा वर्ष झालीत मी मोकळा बंदिस्त गोठा केला आहे. तर अ, बंदिस्त गोठा केल्यापासून मला दुधातही बी बदल वाटला, म्हणजे अ, गायांचं तब्येती ब बरे राहिल्या. म्हणजे जेव्हा जेव्हा मी गोठा मोकळा गोठा केला तेव्हापासून मी Cargill वापरतोय. तर Cargillचे सगळेच प्रॉडक्ट वापरतोय. तर Cargillमध्ये साधारण ट्रान्झॅक्शन मिक्स आणि मिल्कजन पाच हजार. तर जेव्हापासून मी ते मिल्कजन आणि ट्रान्झॅक्शन वापरायला गायांना सुरुवात केली तर तेव्हापासून गायांच्या दुधामध्ये सातत्य, S N F, fat, quality आणि गायांची एकंदरीतच तब्येत, म्हणजे जेणेकरून समजा आजारी पडणं किंवा जो काही डॉक्टरांवर खर्च व्हायचा, मेडिकलचा जो खर्च व्हायचा तो आप आपोआपच कमी होऊन गेला ट्रान्झॅक्शन वापरल्यापासून. आणि इतर त्याच्या आधी जो इतर खाद्य वापरायचो तर समजा फॅट कमी जास्त होणं, गाया गाभण न राहणं. आता साधारण होतं काय, आता शेतकरी वर्ग काय होतं, गिन्नी गवताचा चारा मोठ्या प्रमाणात आहे. तर गिन्नी गवत वापरल्यामुळं गायांना समजा फॉस्फरसची डिफिशियन्सी येते, गाई वेळेवर लागत नाही, लागवड होत नाही गाईची. तर असे सगळे प्रकार व्हायचे आधी. तर जेव्हापासनं मी ट्रान्झॅक्शन वापरतोय तर तेव्हापासनं गाय म्हणजे मिल्कजनचे स- सगळे टोटल प्रॉडक्ट वापरतोय आम्ही. तर ते वापरायला सुरुवात केल्यापासून गाई वेळेत गा गाभण राहते, वेळेवर माजावर येते आणि पहिल्या एकदा भरली की लगेच गाई गाभण राहून जाते. तर एकंदरीतच अ, Cargillचे आणि याचे रिझल्ट फार खूप मोठे. Cargillचे प्रतिनिधी मा- वेळोवेळी आमच्या गोठ्यावर येतात आणि मार्गदर्शन करतात. कोरडा चारा, सुका चारा कसं गा म्हणजे गोठ्याचं व्यवस्थापन, गायांचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल अ, माहिती देतात. आणि मग आमची चारा व्यवस्थापन करतातच, त्याचबरोबर टी एम आर आणि सी एम टी गोठा व्यवस्थापन अशा येऊन टेस्ट आमच्या वर्षातून एक दोन तीन वेळेस येऊन टेस्ट केली जाते गोठ्यामध्ये. तर संपूर्ण टीमचं भरपूर मोठ्या प्रमाणात आमच्यासाठी सहकार्य असतं, त्याबद्दल मी टीमचंही मनापासून धन्यवाद देतो.